मुंबईपासून काही तासांच्या अंतरावर असलेल्या पालघर जिल्ह्यात आजही नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी झगडावे लागत असल्याचे एक भयावह वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. तलासरी तालुक्यातील कोचाई बोरमाळ ग्रामपंचायत हद्दीतील पारसपाडा येथे स्मशानभूमी नसल्यामुळे भर पावसात प्लास्टिक पकडून मृत महिलेचे अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे स्थानिक स्वराज्य संस्था, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा निष्काळजीपणा आणि असंवेदनशीलतेचा बुरखा फाटला. मूलभूत सुविधांचा प्रचंड अभाव, रस्त्यांची गैरसोय आणि सार्वजनिक ठिकाणांची अनुपलब्धता ही परिस्थिती सध्या अनेक गावपाड्यांमध्ये विदारक स्वरूप धारण करत आहे. अंत्यसंस्कारासाठी सुद्धा मिळत नाही सन्मान. स्मशानभूमी नसल्यामुळे मृत व्यक्तींच्या नातलगांना पावसात चिता भिजू नये म्हणून चितेवर प्लास्टिक धरावे लागते. हे दृश्य जे संवेदनशील मनाला हादरवून टाकणारे आहे. आजही नागरिकांना अंतिम प्रवासासाठी देखील सन्मानाने निरोप देता येत नाही. ही बाब शासन व प्रशासनाच्या अपयशाचे जिवंत साक्षच म्हणावे लागेल. जिल्हा झाला पण दुःख काही संपत नाही. ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून अकरा वर्षापूर्वी पालघर जिल्हा अस्तित्वात आला होता. हेतू हाच होता की आदिवासी भागातील विकासाच्या सुविधा पोचाव्यात, पण प्रत्यक्षात अनेक गावपाड्यांकडे आजही वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, रस्ते आणि स्मशानभूमीसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. खरं म्हणजे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना आजही आमचे चार सवाल आहेत. आजही स्मशानभूमी, रस्ता, वीज यासारख्या प्राथमिक सुविधा गावात उपलब्ध नाहीत, त्यासाठी जबाबदार कोण? जिल्हा बनवण्यामागील हेतू जर विकासाचा असेल तर अकरा वर्षात काय साध्य झालं? गावपाड्यांच्या विकासासाठी आलेला निधी कुठे जातो? अशा अमानवीय घटनांनंतरही प्रशासन गप्प का आहे? शासनाच्या निष्क्रियतेमुळे मृत्यूनंतरही खरं म्हणजे मरणयातना सोसाव्या लागतात. ह्या घटनांमधून हे स्पष्ट होते की जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी मूलभूत गरजा पूर्ण करण्याबाबत गंभीरता दाखवलेली नाही. मृत्यूनंतरही मरणयातना अनुभवावी लागणं हे विकासाच्या गप्पा करणाऱ्या सरकारसाठी एक काळजीवाहू इशाराच ठरावा. खरं म्हणजे पालघर जिल्ह्यात आजही अनेक गावपाड्यांमध्ये स्मशानभूमीचा हा विषय महत्त्वाचा आहे आणि तो काही सुटत नाही, कारण अनेक ठिकाणी अतिक्रमण आणि कब्जा केलेलाही पाहायला मिळत आहे.